गुरुचरित्र अध्याय 30वा. श्रीगणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः.
श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्यराणा, लागे सिद्धाचिया चरणा, विनवितसे कर जोडून, भक्तिभावे करुनिया. जय जया सिद्धमुनी, तुची तारक भवारणी, अज्ञानतिमिर नासोनी, ज्योतिस्वरूप तुची होसी. अविद्या मायासागरी, बुडालो होतो महापुरी, तुझी कृपा जाहली तरी, तारिले माते स्वामिया. तुवा दाविला नीचपंथ, जेणे जोडे परमार्थ, विश्वपालक गुरुनाथ, तुची होसी स्वामिया. गुरुचरित्र सुधारस, तुवा पाजिला आम्हांस, तृप्त न होय गा मानस, तृषा आणि होतसे. तुवा केलिया उपकारासी, उत्तीर्ण नव्हे मी वंशोवंशी, निजस्वरूप आम्हांसी, दाविले तुम्ही सिद्धमुनी.
मागे कथा निरोपिलिसी, अभिनव जाहले सृष्टीसी, पतिता करवी ख्यातीसी, वेदचारी म्हणविले.
त्रिविक्रम महामुनेश्वरासी, बोधिले ज्ञान प्रकाशी, पुढे कथा वर्तली कैशी, विस्तारावे दातारा. एकोनी शिष्याचे वचन, संतोषला सिद्ध आपण, प्रेमभावे आलिंगोन, आश्वासितसे तयेवेळी.
धन्य धन्य शिष्यमौळी, तुझ लाधले अभिष्ट सकळी, गुरुची कृपा तात्काळी, जाहली आता परियेसा. धन्य धन्य तुझी वाणी, वेध लागला श्रीगुरुचरणी, तुची तरलासी भवारणी, सकळाभीष्टे साधतील.
तुवा पुसिला वृत्तांत, संतोष झाला आजी बहुत, श्रीगुरु महिमा असे ख्यात, अगम्य असे सांगता. एक एक महिमा सांगता, विस्तार होईल बहुकथा, संकेतमार्गे तुझ आता, निरोपितसे परियेसी.
पुढे असता वर्तमानी, तया गाणगग्रामभुवनी, महिमा होतसे नित्यनूतनी, प्रख्यातरूप होऊनिया. त्रयमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर, महिमा त्याची अपरंपारू, सांगता अगम्य पर्येसा.
महिमा तया त्रयमूर्तीची, सांगता शक्ती आम्हा क्याची काया धरुनी मानवाची, चरित्र केले भूमीवरी. तया स्थानी असता गुरु, ख्याती झाली अपरांपरू, प्रकाशत्व चारी राष्ट्र, समस्त येती दर्शना.
येती भक्त यात्रेसी, एकोभावे भक्तीसी, श्रीगुरुदर्शन मात्रेसी, सकळाभीष्ट पावती. दैन्य पुरुष होती श्रियायुक्त, वांझेसी पुत्र होय त्वरित, कुष्ठी असेल जो पीडित, सुवर्ण होय देह त्याचा.
अक्षहीना अक्ष येती, बधीर करणी ऐकती, अपस्मारादी रोग जाती, श्री गुरु चरण दर्शन मात्रे. परीस लागता लोहासी, सुवर्ण होय नवलकायसी, श्री गुरु कृपा होय ज्यासी, सकळाभीष्ट पाविजे. ऐसे असता वर्तमानी, उत्तर दिशे माहुरस्थानी, होता विप्रा महाघनी, नाम तया गोपीनाथ. तया पुत्र होऊनी मरती, करी दुःख अनेक रीती, दत्तात्रेया आराधिती, स्त्री पुरुष दोघे जण. पुढे जाहला आणि सूत, तया नाम ठेविती दत्त. असती आपण धनवंत, अति प्रीती वाढविले. एकची पुत्र तया घरी, अति प्रीती तयावरी, झाला 5 संवत्सरी, व्रतबंध केला तयासी. वर्षे 12 होता तयासी, विवाह करीती प्रीतीसी, अतिसुंदर नोवरीसी, विचारुनी प्रीती करे. मदनाचे रतीसरसी, रूप दिसे नोवरीसी, अति प्रीती सासुश्वशुरासी, महाप्रेमे प्रतिपाळीती. दाम्पती एकची वयेसी, अति प्रिय महाहर्षी, वर्धता झाली षोडशी, वर्षे तया पुत्रासी. दोघे सुंदर सुलक्षण, एकापरीस एक प्राण, न विसंबिती क्षण क्षण, अतिप्रिय परियेसा.
ऐसी प्रेमे असता देखा, व्याधी आली त्या पुरुषा, अनेक औषधे देता ऐका, आरोग्य नोहे तयासी.
नवचे अन्न तयासी, सदा राहे उपवासी, त्याची भार्या प्रीतीसी, आपण न घे सदा अन्न. पुरुषावरी आपुला प्राण, करी नित्य उपोषण, पतीस देता औषधे जाण, प्राशन करी परियेसा. येणेपरी 3 वर्षी, झाली व्याधी क्षयासी, पतिव्रता स्त्री कैसी, पुरुषासवे कष्टतसे. पुरुषदेह क्षीण झाला, आपण तयासरसी अबला, तीर्थ घेऊनी चरणकमळा, काळक्रमी तयाजवळी. दुर्गंधी झाले देह त्याचे, जवळी न येती वैद्य साचे, पतिव्रता सुमंतीचे, न विसंबेची क्षणभरी. जितुके अन्न पतीसी, तितुकेची ग्रास आपणासी, जैसे औषध देती त्यासी, आपण घेतसे परियेसा. मातापिता दायाद गोती, समस्त तिसी वारीती, पतिव्रता ज्ञानवंती, न ऐके बोल कवणाचे. दिव्यवस्त्रादी आभरणे, त्यजिली समस्त भूषणे, पुरुषावरी आपुला प्राण, काय सुख म्हणसे. उभयतांची मातापिता, महाधनिक श्रीमंता, पुत्रकन्येसी पाहता, दुःख करीती परियेसा. अनेक जपानुष्ठान, मंत्रविद्या महाहवन, अपरिमित ब्राह्मण भोजन, करविताती अवधारा. अनेक परीचे वैद्य येती, दिव्य रस औषधे देती, शमन नवे कवणे रीती, महाव्याधीने व्यापिले. पुसती जाणत्या ज्योतिषासी, पूजा करीती कुळदेवतांसी, काही केलिया पुत्रासी, आरोग्य नोहे सर्वथा.
वैद्य म्हणती तयेवेळी, नवे बरवे त्यासी अढळी, राखील जरी चंद्रमौळी, मनुष्ययत्न नव्हे आता.
ऐसे एकोनी मातापिता, दुःखे दाटली करीती चिंता, जय जया जगन्नाथा, दत्तात्रेया गुरुमूर्ती.
आराधोनिया तुम्हांसी, पुत्र लाधलो संतोषी, पापरूप आपणासी, निधान केवी राहो पाहे.
एकची पुत्र आमचे वंशी, त्याते जरी न राखीसी, प्राण देऊ तयासरसी, दत्तात्रेय स्वामिया. ऐसे नानापरी देखा, दुःख करीती जननी जनका, वारीतसे पुत्र ऐका, मातापिता आलिंगोनी.
म्हणे आपुले भोग सरले, जितुके ऋण तुम्हा दिदले, अधिक कैचे घेऊ भले, ऋणानुबंध न चुकेची. ऐसे ऐकोनी मातापिता, दोघे जाहली मूर्छागता, पुत्रावरी लोळता, महादुःखे दाटोनिया. म्हणती ताता पुत्रराया, आमुची आशा झाली वाया, पोशिसी आम्हा म्हणोनिया, निश्चय केला होता आपण 50. उगोनिया आम्हांसी, सोडूनी केवी जाऊ पाहसी, वृद्धाप्यपणी आपणांसी, धर्म घडे केवी तुझ. ऐकोनी मातापिता वचन, विनवीतसे आक्रंदोन, करणी ईश्वराधीन, मनुष्ययत्न काय चाले. मातापित्यांचे ऋण पुत्रे करावे उत्तीर्ण, तरीच पुत्रत्व पावणे, नाही तरी दगडापरी. मातेने केले मज पोषण, एके घडीचे स्तनपान, उत्तीर्ण नव्हे भवार्ण, जन्मांतरी येऊनिया. आपण जन्मलो तुमचे उदरी, कष्ट दाविले अतिभारी, सौख्य न देखा कवणेपरी, ऐसा आपण पापी देखा. आता तुम्ही दुःख न करणे, परमार्थी दृष्टी देणे, जैसे काही असेल होणे, ब्रह्मादिका न सुटेची. येणेपरी जननी जनका, संभाषितसे पुत्र निका, तेणेपरी स्त्रियेसी देखा, सांगतसे परियेसा. म्हणे ऐक प्राणेश्वरी, झाले आमुचे दिवस सरी, मजनिमित्ते कष्टलीस भारी, वृथा गेले कष्ट तुझे. पूर्वजन्मीचे वैरपण, तुझसी होता माझा क्षीण, म्हणून तू ते दिधले जाण, जन्मांतरीचे कष्ट देखा. तू जरी राहसी आमुचे घरी, तुझ पोषितील परिकरी, तुझ वाटेल कष्ट भारी, जाई आपुले माहेरा.
ऐसे तुझे सुंदरीपण, न लाधे आपण दैवहीन, न राहे तुझे अहेवपण, माझे अंग स्पर्शता. ऐकोनी पतीचे वचन, मूर्छा आली तत्क्षण, माथा लावूनिया चरणा, दुःख करीत वेळी. म्हणे स्वामी प्राणेश्वरा, तुम्ही मज न अवेरा, तुहांसी दातारा, आणिक नाही गती आपणा. जेथे असे तुमचा देह, सवेची असे आपण पाहे, मनी न करा संदेह, समागमी तुमची आपण.
ऐसे दोघांचिया वचनी, एकोनिया जनकजननी, देह टाकोनिया धरणी, दुःख करीती तयेवेळी एल.
उठवूनिया श्वशुरासी, संबोखीचे सासूसी, न करा चिंता, हो भरवसी, पती आपुला वाचेल. विनवीतचे तयेवेळी, आम्हा राखेल चंद्रमौळी, पाठवा एखाद्या स्थळी, पती आपुला वाचेल. सांगती लोक महिमा ख्याती, नरसिंह सरस्वती श्रीगुरुमूर्ती, गाणगापुरी वास करीती, तया स्वामी पहावे. त्याचे दर्शन मात्रेसी आरोग्य होईल पतीसी, आम्हा पाठवा त्वरितेसी, म्हणून चरणा लागली. मानवली गोष्ट समस्तांसी, मातापिता श्वशुरांसी, निरोप घेऊनी सकळिकांसी, निघती झाली तयेवेळी. तया रोगिया करोनी डोली, घेवोनी निघाली ते बाळी, विनवीतचे तयेवेळी, आपले सासू श्वशुरांसी. स्थिर करुनी अंतःकरण, सुखे रहावे दोघेजण, पती असे माझा प्राण, राखील माझे कुळदैवत 72. म्हणून सासू श्वशुरांसी, नमन करी प्रीतीसी, आशीर्वाद देती हर्षी, अहेवपण स्थिर होय. तुझे दैवे तरी आता, आमुचा पुत्र वाचो हो माता, म्हणून निघाले बोळवीत, आशीर्वाद देताती. येणेपरी पतीसहित, निघती झाली पतिव्रता, क्वचित काळ मार्ग क्रमिता, आली गाणगापुरासी. मार्ग क्रमिता रोगियासी, अधिक जाहला त्रिदोषी, उतरता ग्रामप्रदेशी, अतिसंकट जाहले पै. विचारिता श्रीगुरुसी गेले होते संगमासी, जावे म्हणून दर्शनासी, निघती झाली तयेवेळी. पतिव्रता तयेवेळ, आली आपुले पतीजवळ, पाहता जाहला अंतकाळ, प्राण गेला तत्क्षणी. आकांत करी ते नारी, लोळतसे धरणीवरी, भोसकुनी घ्यावया घेता सुरी, वारीती तियेसी ग्रामलोक. आफळी शिरे भूमिसी, हाणी उरी पाषाणेसी, केश मोकळे आक्रोशी, प्रलापितसे परियेसा. हा हा देवा काय केले, का मज गायसी गांजिले, आशा करुनी आले, राखीसी प्राण म्हणूनी. पूजेसी जाता देवळात, पडे देऊळ करी घात, ऐशी कानी न ऐको मात, दृष्टांत झाला आपणासी. उष्णकाळी तापोनी नरू, थाकोनी जाय एखादा तरू, वृक्षची पडे आघात थोरू, तयापरी झाले मज. तृषे करुनी पीडित, जाय मनुष्य गंगेत, संधी सुसरी करी घात, तयापरी मज झाले. व्याघ्रभये पळे धेनू, जाय आधार म्हणूनू, तेथेची वधिती यवनू, तयापरी झाले मज. ऐसी पापी दैवहीन आपुले पतीचा घेतला प्राण, मातापित्रांसी त्यजून, घेवोनी आले विदेशी. येणेपरी दुःख करीत, पाहू आले जन समस्त, संभाषिताती दुःख क्षमता अनेक परी करुनिया. वारिताती नारी सुवासिनी, का वो दुःख करीसी कामिनी, विचार करी अंतःकरणी, होणार न चुके सकळिकांसी. ऐसे म्हणता नगरनारी, तिसी दुःख झाले भारी, आठवीचे परोपरी, आपुले जन्मकर्म सकळ. ऐका तुम्ही मायबहिणी, आता कैची वाचू प्राणी, पतीसी आले घेऊनी, याची आशा करुनिया. आता कवणा शरण जावे, राखील कोण मज जीवे, प्राणेश्वरा तेजुनी जीवे, केवी वाचू म्हणतसे. बाळपणी गौरीसी, पूजा केली शंकरासी, विवाह होता परियेसी, पूजा केली मंगळागौरी. अहेवपणाचे आशेनी, पूजा केली म्या भवानी, सांगती माते सुवासिनी, अनेकपरी व्रतादिके.
जे जे सांगती माते व्रत, केली पूजा अखंडित, समस्त झाले आता व्यर्थ, रुसली गौरी आपणावरी. आता माझी हे हळदीसी, चोर पडले गळेसरीसी, सर्वस्व दिधले वन्नीसी, कंकण कंचुकी परियेसा. कोठे गेले माझे पुण्य, वृथा पूजिला गौरीरमण, कैसे केले मज निर्वाण, ऐका मायबहिणी हो. केवी राहू आता आपण, पती होता माझा प्राण, लोकांसरिसा नोहे जाण, प्राणेश्वर परियेसा. ऐसे नानापरी देखा, करी पतिव्रता दुःखा, पतीच्या पाहुनिया मुखा, आणि दुःख अधिक करी. आलिंगोनी प्रेतासी, रोदन करी बहुवसी, आठवी आपुले पूर्व दिवसी, पूर्वस्नेह तयवेळी. म्हणे पुरुषा प्राणेश्वरा, कैसे माझे त्यजिले करा, उबग आला तुम्हा थोरा, म्हणून माते उपेक्षिले. कैसी आपण दैवहीन, तटाकी खापर लागता भिन्न, होतासी तू निधान, आयुष्य तुझे उणे जहाले. तुमचे मातापितयांसी सांडुनी आणिले परदेशी, जेणेपरी श्रावणासी वधिले राये दशथे. तैसी तुमची जनकजननी, तुम्हा आणिले तेजुनी, तुमची वार्ता ऐकोनी, प्राण त्यजितील दोघेजण. तीन हत्या भरवसी, घडल्या मज पापिणीसी, वैरिणी होय मी तुम्हांसी, पतिघातकी आपण सत्य. ऐशी पापिणी चांडाळी, निंदा करीती लोक सकळी, प्राणे घेतला मीची बळी, प्राणेश्वरा दातारा. स्त्री नव्हे मी तुमची वैरी, जैसी तिखट शस्त्रसुरी, वेधिली तुमचे शरीरी, घेतला प्राण आपणची. मातापिता बंधू सकळी, जरी असती तुम्हाजवळी, मुख पाहती अंतकाळी, त्यांसी विघ्न आपण केले. माझ्या वृद्ध सासूसासऱ्यात होती तुमची आस, पुरला नाही त्यांचा सोस, त्या ते सांडोनी केवी जाता. एकची उदरी तुम्ही त्यासी, उबले ती पोसाव्यासी, आम्हा कोठे ठेवूनी जासी, प्राणेश्वरा दातारा. आता आपण कोठे जावे, कवण माते पोसील जीवे, न सांगता आम्हांसी बरवे, निघोनी गेलासी प्राणेश्वरा. तू माझा प्राणेश्वरू, तुझे ममत्व केवी विसरू, लोकासमान नवसी नरू, प्रतिपाळिले प्रीतिभावे. कधी नेणे पृथक्षयन, वामहस्त, उसेविण फुटतसे अंतःकरण, केवी वाचो प्राणेश्वरा. किती आठवू तुझे गुण, पती नवसी माझा प्राण, सोडोनी जातोसी निर्वाण, कवणेपरी वाचू मी. आता कवण थारे जाणे, कवण घेतील मज पोसणे, बालविधवा म्हणोनी जन, निंदापवाद ठेविती. एकही बुद्धी मज न सांगता, त्यजिला आत्मा प्राणनाथा, कोठे जावे आपण आता केशवपन करुनी. तुझे प्रेम होते भरले, मातापितया ते विसरले, त्यांचे घरा नाही गेले, बोलावणी नित्य येती. केवी जाऊ त्यांच्या घरा, उपेक्षितील प्राणेश्वरा, दैन्यवृत्ती दातारा, चित्तवृत्ती केवी धरू. जववरी होतासी तू छत्र, सर्वाठायी मी पवित्र, मानिती सकळ इष्टमित्र, आता निंदा करतील. सासूश्वशुरापाशी जाणे, मज देखता त्याही मरणे, गृह जहाले अरण्य, तुम्हाविणे प्राणेश्वरा. घेवोनी आले आरोग्यासी, येथे ठेवूनी तुम्हांसी, केवी जाऊ घरासी, राक्षसी मी पापीण. ऐसे नानापरी ते नारी, दुःख करी अपरांपरी, इतुके होता अवसरी, आला तेथे सिद्ध एक. भस्मांकित जटाधारी, रुद्राक्षमाळाभूषण अळंकारी, त्रिशूळ धरिला असे करी, येऊनी जवळी उभा ठेला. संभाषितसे तयावेळी, का वो प्रलापिसी स्थुळी, जैसे लिहिले कपाळी, तयापरी होतसे.
पूर्वजन्मीचे तपफळ, भोगणे आपण हे अढळ, वाया रडसी निर्फळ, शोक आता करू नको. दिवस आठ जरी तू रडसी, न ये प्राण प्रेतासी, जैसे लिहिले ललाटेसी, तयापरी घडेल जाण. मूढपणे दुःख करीसी, समस्ता मरण तू जाणसी, कवण वाचला असे धरित्रीसी, सांग आम्हा म्हणतसे. आपुला म्हणसी प्राणेश्वरू, कोठी उपजला तो नरू, तुझा जन्म झाला येरू, कवण तुझी मातापिता. पूर येता गंगेत, नानापरीची काष्ठे वाहत, येऊनी एके ठाई मिळत, फाकती आणि चहूकडे. पाहे पा एका वृक्षावरी, येती पक्षी अपरांपरी, क्रमोनी प्रहरचारी, जाती मागुती चहूकडे. तैसा हा संसार जाणणारी, कवण वाचला असे स्थिरी, मायामोही कलत्रपुत्री, पती म्हणसी आपुला. गंगेमध्ये जैसा फेन, तेणेपरी देह जाण, स्थिर नोही याची कारण, शोक वृथा करू नको. पंचभूतात्मक देह, तत्संबंधी गुण पाहे, आपुले कर्म कैसे आहे, तैसा गुण उद्भवे. गुणानुबंधे कर्मे घडती, कर्मासारिखी दुःख प्राप्ती, मायामोहाची रीती, मायामय संबंधे. मायासंबंधे मायागुण, उपजे सत्व, रज, तमोगुण, येणेची तिन्ही देह जाण, त्रिगुणात्मक देह हा. हा संसार वर्तमान, समस्त कर्माचे अधीन, सुखदुःख आपुले गुण, भोगीजे आपुले आर्जव. कल्पकोटी दिवसवरी, देवास आयुष्य आहे जरी, त्यासी काळ न चुके सरी, मनुष्याचा कवण पाड. काळ समस्तांसी कारण, कर्माधीन देह गुण, स्थिर कल्पिता साधारण पंचभूत देहासी. काळ कर्म गुणाधीन, पंचभूतात्मक देह जाण, उपजता संतोष नको मना, मेलिया दुःख न करावे. जधी गर्भ होता नरू, जाणीजे नश्वर म्हणून प्रख्यात थोरू, त्याचे जैसे गुणकर्म विवरू, तैसे मरण जन्म परियेसा. कोणा मृत्यू पूर्ववयसी, कवणा मृत्यू वृद्धाप्यसी, जैसे आर्जव असे ज्यासी, तयापरी घडे जाणा. पूर्वजन्मार्जवा सरसी, भोगणे होय सुखदुःखंशी, कलत्र, पुत्र, पती हर्षी, पापपुण्यांशे जाणा. आयुष्य सुखदुःख जाणा, समस्त पापवश, पुण्य ललाटी लिहिले असे ब्रह्माने, अढळ जाण विद्वज्जना. एखादे समयी कर्मासी, लंघिजेल पुण्यवशी, देवदानव मनुष्यांसी, काळ न चुके भरवसे. संसार म्हणजे स्वप्नापरी, इंद्रजाल, गारुडीश्री, मिथ्या जाण तयापरी, दुःख आपण करू नये. शतसहस्त्रकोटी जन्मी, तू कवणाची कोण होतीस गृहिणी, वाया दुःख करीसी झणी, मूर्खपणे करुनिया. पंचभूतात्मक शरीर, त्वचा मांस शिरा रुधिर, मेद मज्जा अस्थि नर, विष्ठा, मूत्र, श्लेष्म संबंधी. ऐशा शरीरघोरात पाहता काय असे स्वार्थ, मलमूत्र भरले रक्त, तयाकारणे शोक का करीसी. विचार पाहे पुढे आपुला, कोणेपरी मार्ग असे भला, संसारसागर पाहिजे तरला, तैसा मार्ग पाहे बाळे. येणेपरी तियेसी, बोधिता झाला तापसी, ज्ञान झाले तियेसी, सांडी शोक तयावेळी. कर जोडोनी तयेवेळी, माथा ठेविनी चरणकमळी, विनवितसे करुणा बहाळी, उद्धरी स्वामी म्हणून या. कवण मार्ग आपणासी, जैसा स्वामी निरोप देसी, जनक जननी तू आम्हासी, तारी तारी म्हणतसे.
कवणेपरी तरेन आपण हा संसार भवार्ण तुझा निरोप करीन म्हणून चरणा लागली ऐकोनी तियेचे वचन सांगे योगी प्रसन्नवदन बोलतसे विस्तारून आचरण स्त्रियांचे म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार ऐकता समस्त पाप दूर सकळाभीष्टे साधती. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रेतांगनाशोको नाम त्रिंशत्तमोऽध्यायो. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्रीगुरुदेव दत्त.